एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. एका निवडणुकीत 8% मतदारांनी मतदान केले नाही. या निवडणुकीत फक्त दोनच उमेदवार होते. निवडून आलेल्या उमेदवारास एकूण मताच्या 48% मते मिळून त्याने 1100 मतांनी दुसऱ्या उमेदवाराचा पराभव केला. तर निवडणुकीत एकूण मतदार किती होते असं म्हटलेलं आहे. बघा काय प्रश्न दिलेला आहे पहिले. आता हे टक्क्यामध्ये आहे, म्हणजे मी डायरेक्ट मानतो की 100 मतदार होते माझे. मी लिहिलं इथे 100 एकूण मतदार होते. ठीक आहे, 100 एकूण मतदार होते. 8 लोकांनी 8% मतदार नाही केलं. 8% ह्या टक्क्याचा अर्थ होतो प्रति 100, म्हणजे प्रत्येक 100मागे 8 लोकांनी मतदान नाही केलं. म्हणजे तुम्ही डायरेक्ट म्हणू शकता की ह्याच्यातले 8 लोकांनी मतदान केले नाही. ठीक आहे, आता उरले किती लोक, तर 92 लोक उरले. आता हे जे 92 लोक उरले ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, निवडणुकीत फक्त 2 उमेदवार होते. निवडून आलेल्या उमेदवाराला एकूण मताच्या म्हटलेलं आहे बघा त्यांनी. तर एकूण मत किती आहे, तर एकूण मतं म्हणजे एकूण मतदार जेवढे होते तेवढेच. मग ह्याच्या 48% म्हणजे आता 48% टक्के म्हणजे काय, प्रत्येक 100ला 48, म्हणजे त्याला किती टक्के मतं मिळाली, तर त्याला एकूण 48 मतं मिळाली. बघा जो जिंकून आला त्याला किती मते मिळाली, तर त्याला जिंकला ह्याला किती मते मिळाली, तर 48 मते मिळाली. ठीक आहे, परत एकदा नीट समजून सांगतोय. बघा एकूण मतदार घेतले आपण 100, त्यापैकी 8 लोक मतदानच केलं नाही. मग आता उरले 92. 92पैकी काय म्हणतं इथे प्रश्न नीट समजून घ्या. निवडून आलेल्या उमेदवारास एकूण मताच्या म्हणजे काय, तर एकूण जेवढे मतदार आहे त्याच्या 48% म्हणजे 100चे 48% म्हणजे स्वतः 48 किती आहे, तो जिंकला. ठीक आहे, तो जिंकून आला, निवडून आला. त्याने दुसऱ्याला किती मताने हलवलं, 1100. बरं ठीक आहे, आता दुसऱ्याचं किती मतं उरलेत बघा. 92पैकी 8 ह्याने केलं, 48 ह्याच्याकडे गेले, मतं उरली किती, तर उरले 92पैकीच. आता 8 आणि 8ने मतदानच नव्हतं केलं, मग 92पैकी 48 जर जिंकणाऱ्याला गेले तर हारणाऱ्याला किती गेले, तर 12तनं 4 हातचा वापस दिला, 5 झाले, 9तनं 5 गेला, 44. ठीक आहे, हारलेल्याला किती मतं मिळाली, तर 44 मतं मिळाली. ठीक आहे, हा हारला. आता आपण जर म्हटलं की 100 लोक होते मतदान टोटल, तर त्याच्यापैकी ह्याला 48 मिळाले, ह्याला 44 मिळाले, तर ह्या किती मतांनी जिंकून आला, तर तुम्ही म्हणाल की 4 मतांनी जिंकून आला, 4 मतांनी जिंकला.
ठीक आहे, 4 मतांनी जिंकला. पण गणितात काय दिलं की 4 नसून किती आहे? 1100 मतं आहेत, 1100 मतं आहेत. आणि तुम्हाला काय विचारलं की एकूण मतदार किती? आपण एकूण मतदार किती घेतले? 100. 100 बरोबर किती? तिरकस गुणाकार करा. इथे x बरोबर येणार आहे 1100 गुणिला 100 भागीला हा 4, इथे भागाकारात येत असतो, 4 1 4, 25 चोक 100. मग ह्याने भाग देऊया आपण. हे 2 0 जशाला तसे, हे 2 0 जशाला तसे, हे 0 0. ठीक आहे, 11 25 1 25, हातचे किती आले 2, 25 1 25 आणि 2 27, 2,75,000, सॉरी 27,500, 27,500 एवढं त्याचं एकूण मतदार होते त्या गावामध्ये. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 4 हे तुमचं उत्तर असेल. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, तुम्ही बिंदास तुमचे प्रश्न मला पाठवू शकता. आपण नाम मात्र फीस 59 रुपयामध्ये ते मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करत आहोत. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे बघा, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.